Ambernath तालुक्यातील डोणे ग्रामपंचायतचा अनागोंदी कारभार पुन्हा एकदा उघड होतोय. ग्रामपंचायत हद्दीतील कचरा संकलनासाठी नागरिकांना पुरवल्या जाणाऱ्या कचराकुंड्या या ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारातच धूळखात पडला असल्याचं विदारक चित्र समोर आलंय. मिळालेल्या माहितीनुसार काही दिवसांपूर्वी डोणे ग्रामपंचायतने परिसरातील नागरिकांना कचरा संकलनासाठी घरोघरी देण्याकरता कचराकुंड्यांची खरेदी केली. मात्र या कचराकुंड्या नागरिकांच्या घरी न पोहोचता अद्यापपर्यंत ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारातच धूळखात पडल्यात. ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारात असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह येथे या साऱ्या कचराकुंड्या धूळखात पडून राहिल्यात. इतकंच नव्हे तर सभागृहाच्या बाहेर देखील ठेवलेल्या कचराकुंड्यांची दुरावस्था झाली आहे. एकीकडे कचरा संकलनासाठी घंटागाड्या फिरत असताना नागरिकांसाठी खरेदी केलेल्या कचराकुंड्या अद्यापपर्यंत का घरोघरी पोहोचल्या नाहीत असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. त्यामुळे डोणे ग्रामपंचायतने खरेदी केलेल्या कचराकुंड्या नागरिकांपर्यंत कधी पोहोचणार याच्या प्रतीक्षेत आहेत. त्यातच अद्यापपर्यंत बंद खोलीत ठेवण्यात आलेल्या नवीन खरेदी केलेल्या या कचराकुंड्या केवळ आर्थिक फायद्यासाठी खरेदी केल्या आहेत का असा संशय देखील व्यक्त केला जातोय. नागरिकांच्या सोयीसाठी असलेल्या कचराकुंड्या नेमक्या कोणत्या निधीमधून खरेदी केल्या, तसेच यामध्ये काही आर्थिक गैरव्यवहार झालाय का, याबाबत संबंधित अधिकाऱ्यांनी लक्ष घालून चौकशी करण्याची मागणी केली जाते. अरुण बैकर, Vrutt Marathi, Vangani. Like, comment, share and subscribe.